नमस्कार, D T news मराठीच्या या गुड मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे.
अत्यंत महत्त्वाची बातमी आहे आणि ही बातमी किनवट तालुक्यातील मांडवी जिल्हा परिषद गटातून येत आहे. मांडवी जिल्हा परिषद गटातून सरस्वतीताई संतोष पवार या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या उमेदवार राहणार आहेत आणि त्याच अनुषंगाने त्यांची मोर्चा बांधणी सुरू झालेली आहे. मांडवी जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झालेला आहे. आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर, आदरणीय स्वर्गीय प्रदीपजी नाईक हे आमचे प्रेरणास्थान नाही, प्रेरणास्थान तर सोडा, आमचे अन्नदाता आहे वडिलापासून तर आमचे. आणि मला जेव्हा मतदाराचा अधिकार भेटला तेव्हापासून मी आदरणीय प्रदीप स्वर्गीय प्रदीप नाईक यांनाच मतदान करत आहो आणि निष्ठावंत आहो. आमच्या राष्ट्रवादी कार्यक पार्टीमध्ये लोक आले गेले आणि हे असे वारे चालतच राहिले. समजा आम्ही सुख असो दुःख असो, आम्ही नाईक परिवाराशी संबंधित आहो आणि आजपर्यंत आम्ही कोणत्याच पक्षाला मतदानसुद्धा केलेलं नाही आणि दुखावत झालं असेल तरी आम्ही नाईक घराण्यासोबतच आहो. समजा त्या दृष्टीने तर वास्तविक पाहता तर शंभर टक्के राष्ट्रवादी जिल्हा परिषद मांडवी गटातून हे माझा अधिकार आहे, कारण का मा माझ्यापेक्षा सिनियर कार्यकर्ता आणि एकनिष्ठ कार्यकर्ता मांडवी सर्कलमध्ये कोणीच नाही आहे. आणि समाजाला हे मोठे लोक येतात जातात, निवडणुकीत खर्च करतात, खर्च केल्यानंतर त्यांचा खर्च वसुली करतात आणि समाजाचे कामच करत नाही, कोणा कोणालाच कोणी विचारत नाही. फक्त इलेक्शनपुरता याचा येतात, पार्टी शार्टी कोंबडी म बकरे मरगे चालत चालत राहतात. त्याच्यानंतर त्यांचं सुखदुःख असो अडीअडचण असो कोणी कोणाला विचारत नाही. फक्त हे आचारसंहितेच्या पिरियडमध्येच इलेक्शनपुरता चाळीस पंचेचाळीस दिवस त्यांना आपलेच नवरदेव म्हणून गोरगरीब जनतांना ते मानतात, त्याच्यानंतर त्यांचा विचारच करत नाही, उचलून फेकून देतात बाहेर.
आपली काय अपेक्षा आहे मग आता?
सर, जर आदरणीय बेबीताई जर मला जिल्हा परिषद गटातून मांडवी सर्कलमधून जर ओ बी सी महिलामधून जर आरक्षण जर दिलं समजा, तर मी माझ्या पत्नीला उभं करू इच्छितो.
आपला जनसंपर्क कसा आहे या जिल्हा परिषद गटामध्ये?
<clears throat> जनसं पार्टीचं कार्यकर्ता म्हणून मी जवळपास वीस पंचवीस वर्षापासून प्रत्येक क्षेत्रात काम करत राहतो, लोकांसाठी, जनतेसाठी, अडीअडचणी सुखदुःखात येणं जाणं हे चालतच राहते साहेब. आजपासून नाही, आज इलेक्शन आहे म्हणून मी काम करणार, एक वीस पंचवीस वर्षापासून आपलं ते कार्यक्षेत्र चालूच राहते. इलेक्शन म्हणून मी आजपर्यंत आपल्याला स- इलेक्शनच्या माध्यमातून फायदा घ्यायचा आहे, उचलायचा आहे म्हणून मी कधीच अपेक्षा केली नाही, काम लोकांचं सहकार्य केलं नाही. आपल्याला फक्त जनतेचा सेवा, ईश्वर जनसेवा हीच ईश्वर सेवा म्हणून आपण काम करत राहतो. आणि योगायोग सुयोगानं आज ओबीसी महिला म्हणून आहे आणि मी बी पा पार्टीचा एक जुना फाउंडेशन, जुना कार्यकर्ता आहे. या आधारे माझी इच्छा आहे मी उभा राहू शकतो. आज जर पैशाच्याच मापानं जर सर्व जर चालत असेल समजा, तर सच्च्या कार्यकर्त्यांना, एकनिष्ठ कार्यकर्त्यांना न्याय कधी मिळेल? आज मीच नाही, माझ्यासारखे शेकडो कार्यकर्ते असेच आहे जे सत्र्यांच्याच उचलतात, प्रोग्रामच घेतात आणि त्याचं कुठंच विल्हेवाट लागत नाही. तर आदरणीय स्वर्गीय प्रदीपजी नाईक साहेब, आता कपिल भैया आहे, बेबी नानी आहे, यांना कळकळीची विनंती आहे, माझ्यासारख्या गरीब कार्यकर्त्याला, सच्च्या कार्यकर्त्याला, गरीब म्हणण्यापेक्षा सच्च्या कार्यकर्त्याला होत करू एकनिष्ठ कार्यकर्त्याला सहकार्य करावं, तिकीट द्यावं.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात D T news Marathi.